भय्यू महाराजांचे समर्थक आपल्याला धमक्या देतात आणि त्यांच्यापासून आपल्या जीविताला धोका असल्याचं लेखी पत्र मोर्चेकरांनी मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना दिलेलं आहे. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, हे काय प्रकरण आहे?
ज्ञानदा, हा जो वाद आहे हा वाद तेव्हा सुरू झाला जेव्हा भय्यू महाराजांनी आपण मराठा मोर्चेकरी आणि राज्य सरकारच्या दरम्यान मध्यस्थी करायला तयार आहोत अशा पद्धतीचं वक्तव्य केलं, असा आक्षेप सकल मराठा मोर्चाच्या osmanabadच्या संयोजकांनी घेतला आणि त्यांनी मग osmanabadमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स केली होती की ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये भय्यू महाराज यांनी जर असा प्रयत्न केला तर आम्ही त्यांचा निषेध करू, त्यांच्या पुतळ्याला हार घालू वगैरे अशा पद्धतीची भाषा त्यांनी केलेली होती. आणि जेव्हा ही प्रेस कॉन्फरन्स सगळीकडे ऑन एअर गेली, बातम्या प्रकाशित झाल्या, त्यानंतरच अशा पद्धतीनं प्रेस कॉन्फरन्स घेण्याला भय्यू महाराज यांनी आक्षेप घेतला होता आणि त्यांच्या मध्य प्रदेशमध्ये असलेल्या भक्तांनी जवळपास सकल मराठा मोर्चातल्या 22 संयोजकांना तुम्ही भय्यू महाराजांची आबरू नुकसानी केली म्हणून फौजदारी गुन्हे का दाखल करू नयेत अशा पद्धतीच्या नोटिसा दिल्या होत्या गेल्या आठवड्यामध्ये. आणि या नोटिसा आल्याबरोबरच नंतर भक्तांकडून आम्हाला धमक्यांचे फोन येत आहेत, आमच्या संपत्तीचे विवरण RTIचा उपयोग करून हे भक्त काढतायत आणि त्यामुळे आमच्या जीविताला धोका आहे अशा पद्धतीची आता भीती या संयोजकांनी व्यक्त केली आहे. आणि त्यामुळं यांनी मुख्यमंत्र्याला, गृहमंत्र्याला असं निवेदन दिलेलं आहे की भय्यू महाराज आणि त्यांच्या भक्तापासून आमच्या जीविताला धोका आहे, बरं वाईट काही आमचं झालं तर याला भय्यू महाराज हे जबाबदार असतील. मला असं वाटतं की भय्यू महाराज यांची सासूरवाडीच osmanabad आहे, त्यामुळं हा जो वाद आहे या वादाला अनेक कांगोरे आहेत आणि तो इतक्यात मिटणारा नाहीये. परंतु ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोपांच्या फैरी उडतायत त्यावरून असं दिसतं की हे प्रकरण पोलिसात पण जाऊ शकतं. ज्ञानदा.
निश्चितपणे त्या सगळ्या गोष्टींमुळे आता सकल मराठा समाजानं मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे. राहुल, धन्यवाद या माहितीबद्दल.